सोलापूरमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. आज सकाळी 70 फूट रोड परिसरात भीषण रस्ते अपघात घडलाय. भरधाव वेगाने येणाऱ्या टिप्परने सायकल सवार एका व्यक्तीला जोरदार धडक दिली आहे. अपघातात मोहम्मद हनीफ अब्दुल रज्जाक 1.25 लाखे, वयवर्ष 49, राहणार 43, आदर्श नगर, जुना कुंभारी नाका, सोलापूर याचा जागीच मृत्यू झालाय. ते सायकलवर दुकानाकडे जात असताना हा अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की सायकल टिप्पर खाली अडकली आणि ते ट्रकच्या खाली आले. टिप्परचा चालक अपघातानंतर फरार झाला असून सोलापूर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घटनास्थळी नागरिक आणि नातेवाईकांनी मोठा आक्रोश व्यक्त केलाय. दोषी चालकावर कठोर कारवाईची मागणी केली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला असून रुग्णालयात शोकाकुल वातावरण आहे.
देखो, रोड एक तो छोटी है और ऐसे में बड़े बड़े गाड़ियां छोड़ते हैं, चारों तरफ से रास्ते आते हैं। इधर से गाड़ी के नीचे आया वो आदमी, अभी बचता नहीं बचता वो हमारे को मालूम नहीं। और ये गाड़ी में लोग जा रहे, गाड़ी छोड़ रहे, ये गाड़ी छोड़ने का नहीं ऐसी अभी हमारे को। जब तक हमारे को इंसाफ नहीं मिलेगा हमारे भाई का तक हम ऐसी गाड़ी हमने देने वाले नहीं। क्या गोश्त की दुकान, गोश्त दुकान है उनका, सामने गोश्त दुकान है सत्तरपुर मार्केट में। सत्तरपुर मार्केट में गोश्त का दुकान है भाई का। साइकिल लोग आए रहते हैं उन्होंने, काम क्या है उनका?
मी भीमाशंकर कोळी. हे आमच्या गरीबावर अत्याचार व्हायला लागले. गोरगरीब ते माणूस कुणाला बोलत नाही आणि कुणा संग गोष्ट करत नाही. तसल्या माणसावर गाडीच घातले आणि ते ड्रायव्हर वाले दुनियाच्या हायवे रोड असल्यासारखा फास्ट गाडी चालवतात. त्याच्याबद्दल सरकार लोकांना एक विनंती आहे, गरीब लोकांना न्याय भेटला पाहिजे, नाहीतर सगळं आम्ही सत्तरफूट मार्केटमध्ये उपोषणाला बसणार.
सगळे रोज काम करतोय मी इथं.
गरीबाला न्याय भेटायलाच पाहिजे. सरकारला एक विनंती आहे, ते कोणी नेता राहू दे, त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. हे गरीबाची एक विनंती आहे.